या तहसीलदाराने सोशल मीडियावरती अनेक नेटकऱ्यांची मनं जिंकून घेतलेली आहेत. आता ही बातमी नक्की काय तो पुढे बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. प्रशासनातील लोकसेवक आपल्या जबाबदारीचे पालन करत सर्वसामान्य अडाणी जनतेला बाहेर येऊन अर्ज लिहून देण्याची घटना जावळी तहसील कार्यालयात आज अनेकांनी अनुभवली. परिवीक्षाधीन नायब तहसीलदार मयूर रावत यांनी बाकड्यावर बसलेल्या वृद्ध महिलेची अडचण समजावून घेत स्वतःच आपल्या हाताने निरक्षर वृद्ध महिलेचा अर्ज भरून तिला रेशन संदर्भात होणारी फार दिवसाची अडचण दूर करण्याचं आश्वासन देखील दिलं. मयूर रावत यांच्या या माणुसकीच्या दर्शनाने वृद्ध महिलेला आकाशी ठेंगणे वाटले. जावळी तहसील कार्यालयात आपल्याला रेशन मिळावे म्हणून गेल्या कित्येक दिवसापासून बिबवी गावची वृद्ध महिला बाहेरील खुर्चीवर बसून जात होती. तिला असलेल्या अडचणीबाबत कोणी कधी चौकशी देखील केली नाही, परंतु तहसीलदार मयूर रावत यांनी या वृद्ध महिलेची आस्थावाईक चौकशी करत स्वतः आपल्या हस्ताक्षरात संबंधित वृद्ध महिलेचा अर्ज भरत रेशनबाबत तिला होणाऱ्या त्रासावर रामबाण उपायाबाबत अधिकाऱ्यांना सूचना करत महिलेचे काम प्राथमिक तौरावर मार्गी लावण्याच्या सूचना यावेळी मयूर रावत यांनी दिल्या. मयूर रावत यांनी वृद्ध महिलेची आस्थावाईकपणे चौकशी करत तिच्या अडचणीमधून वाट काढत त्या गरीब निर्धार महिलेचे अश्रू पुसण्याकरिता केलेले काम प्रशासनातील माणुसकी जपणारे आहे. सरकारी कामात बऱ्याच अडाणी लोकांना अशा प्रकारच्या समस्या येतात, परंतु मयूर रावत यांसारखे तहसीलदार जर असतील तर अनेक भ्रष्टाचार मिटतील अशा नेटकऱ्यांच्या कमेंट्स येऊ लागलेले आहेत.